नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार 39,600 रुपये याबद्दल थोडी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. महाराष्ट्रात राहणारे सुमारे अर्धे ते किंचित निम्म्याहून अधिक लोक त्यांच्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून असतात. त्यामुळे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही कार्यक्रम सुरू केले आहेत. यापैकी एक पीक विमा नावाचा कार्यक्रम सध्याच्या शिंदे सरकारच्या काळात खूपच चांगला झाला आहे. सरकारने नुकतीच एक योजना जाहीर केली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयात पीक विमा मिळेल. याचा अर्थ महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना पैसे देणार आहे. 20 ऑक्टोबर 2023 पासून सरकार शेतकऱ्यांना पीक विम्यामधून मिळणाऱ्या 25% पैसे देईल. हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. राज्यातील कृषी विभागाचे प्रभारी सुनील चव्हाण यांनी याबाबत भरभरून चर्चा केली आहे. ई पीक पाहणी लिस्ट. या हंगामात राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, कारण त्यासाठी केवळ 1 रुपया लागत आहे. सरकारने या हंगामात 1,70,67,000 शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांसाठी विमा खरेदी केल्याचे दाखविणारी आकडेवारी गोळा केली आहे. यावर्षी पुरेसा पाऊस न झाल्यामुळे आपल्या राज्यातील शेतकऱ्यांचे खूप हाल झाले आहेत. त्यांनी त्यांची बरीच पिके आणि प्राणी गमावले आहेत, कारण त्यांच्याकडे वाढण्यास आणि निरोगी राहण्यासाठी पुरेसे पाणी नव्हते. ई पीक पाहणी लिस्ट. 20 ऑक्टोबर 2023 पासून शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विम्याच्या 25% रक्कम पावसाळ्यात पिकवलेल्या पिकांसाठी आगाऊ मिळतील. राज्याचे कृषी आयुक्त सुनील चव्हाण यांनी याबाबतची बरीच माहिती दिली आहे. शेतकऱ्यांच्या पीक विम्यापोटी महाराष्ट्र सरकारने काही रक्कम विमा कंपन्यांना दिली. याआधी सरकार या कंपन्यांना भरपूर पैसा देत असे. यामुळे पीक विमा असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच आगाऊ रक्कम मिळणार असल्याचे कृषी आयुक्तांनी सांगितले.